लोका सांगे ब्रह्म ज्ञान, लोका सांगे ब्रह्म ज्ञान, आपण कोरड पाषाण. सांगे ब्रह्मज्ञान आपण कोरड पाषाण. लोका सांगे ब्रह्म ज्ञान आपण कोरड पाषाण. लोका सांगे ब्रह्मज्ञान आपण कोरड पाषाण. अरे उलटी गंगा वाहे पूर आकाश आला, एका एकी नावेमध्ये त्यो एक समुद्र बुडाला. एक वेळ चारी चंद्र होते किर्ये पूर्वेला, आणि दोन प्रहाराच्या समयामध्ये हा भानू प्रकाशला.
हा बापा पूर्वेला. हा ह्यो नाही का ह्यो?
अरे विवेका वाचून कळे ना तुला, ब्रह्मज्ञान कळे ना तुला.
ए आता माहीत मला.
हे हे ह्यो ऐकाय भेटलं म्हणते तुम्हाला. लोक सांगे ब्रह्मज्ञान, लोक सांगे ब्रह्मज्ञान, आपण कोरड पाषाण. सांगे ब्रह्मज्ञान आपण कोरड पाषाण. लोक सांगे ब्रह्मज्ञान आपण कोरड पाषाण. लोका सांगे ब्रह्मज्ञान आपण कोरड पाषाण. गौतमीने व्याघ्री मारून चरणी स्थापिला, आणि हे उंदीर येऊन मांजरासी भक्षून या गेला. सोनाराने रक्तीमध्ये मासा चोरीला आणि तस्कराने खांब ठेवूनी ग्रह कैसा केला.
मायरे नेला असेल त्यानं. पाहिजे उशीर तुझ्या उशीर पाहिजे.
ए ऐक रे गुरुच्या मुला, विवेका वाचून कळेना तुला ब्रह्मज्ञान.
त्याला गुरुच नाही.
माळावरती पाया रचू बंगल्यावरती भिंती.
हा
ए माळावरती पाया रचू बंगल्यावरती भिंती.
हा
अरे देहामध्ये देऊळ केल्याने किल्ल्यावरी वस्ती, आणि रिंगणीच्या काट्यावर अडकला ह्यो हत्ती. काय एकान मनासी आणि या मुंगीने गिळले गगन. ए लोका सांगे ब्रह्मज्ञान आपण कोरड पाषाण. लोका सांगे ब्रह्मज्ञान आपण कोरड पाषाण. लोका सांगे ब्रह्मज्ञान आपण कोरड पाषाण.
लोका सांगे ब्रह्मज्ञान आपण कोरडे पाषाण.
एक स्त्री बत्तीस पुरुष.
मला माहित आहे का?
अरे एक स्त्री बत्तीस पुरुष भोगी रात्रंदिवस.
हो हो हो.
साही जणी भांडतील सिनला शेष.
का माहित?
अरे साही जणीची मती भ्रांती पडली चौघास. आणि या पदाचा जो अर्थ करील त्याचा मी दास. ए ब्रह्मज्ञानवाल्या, हाय का ब्रह्मज्ञान?
काय माहित?
लोका सांगे ब्रह्मज्ञान आपण कोरड पाषाण.
लोका सांगे ब्रह्मज्ञान आपण कोरडे पाषाण.
लोका सांगे ब्रह्मज्ञान आपण कोरड पाषाण.
लोका सांगे ब्रह्मज्ञान आपण कोरडे पाषाण.
विठ्ठल विठ्ठल.
बापू म्हणा आता.